जय भीम. सगळ्यांना जय भीम करतो. आज आपण तरोडा नाका परिसरात असलेल्या तरोडा परिसरातील विजयनगर ढवळे कॉर्नर या भागात आलो आहोत. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं ग्रंथवाचन 1 ऑगस्टपासून चालू झालेलं आहे. धम्माचे विचार, धम्माचे संस्कार, बुद्ध धम्माचा सार इतिहास सगळ्यांना माहीत व्हावा. बुद्ध धम्माच्या विचाराप्रमाणे सबे सत्ता सुखी होंतु, अर्थात सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं भलं हो, कल्याण हो, हा कल्याणाचा मार्ग आहे. बुद्ध धम्म हा विचार जगण्याचा हा माणसाचा एक विचार आहे. बुद्ध हा धम्म आहे. या पद्धतीनं ते विचार मनामनात रुजावे, प्रत्येकाच्या घराघरात पोहोचावे. भारत देश हा बुद्धांचा देश म्हणून जगभरात ओळखला जातो. त्याच देशाबद्दल, त्याच बुद्धांच्या विचारांबद्दल लोकांना माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रत्येक विहाराविहारात मागील अनेक वर्षापासून राबवला जातो. 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन अशोक विजयादशमीच्या दिनी सगळ्यांना बौद्ध धम्मात आपल्याला धम्म परिवर्तन घडवून आणलं. आजतागायत त्या वर्षापासून अर्थात 2024 पर्यंत आपण बुद्ध धम्माच्या संस्काराप्रमाणे मार्गक्रमण करत आहोत. तरी आपल्यातील अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा यांचा त्याग करून विज्ञानवादी बुद्ध धम्माचा स्वीकार करून आपण बुद्ध आणि त्यांचा धम्माप्रमाणे आचरण करून आपलं जीवन गतिमान करावं. सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलम, रक्खंतु सब्ब देवता. जय भीम, नमो बुद्धाय.
Bāhuṃ sahassamabhinimmitasāyudhantaṃ, girimekhalaṃ.
प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. तथागत बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. तथागत काय म्हणत आहेत की माझे जेवढे भिक्खूगण आहेत ते कमीत कमी स्रोतापन्न अवस्थेला तरी पोहोचलेलेच आहेत. स्रोतापन्न अवस्था म्हणजे काल आपण पाहिलं, ऐकलं होतं.
Etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammacare sucaritaṃ, na taṃ duccaritaṃ care, Sukhaṃ seti asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā.
Bāhuṃ sahassamabhinimmitasāyudhantaṃ, girimekhalaṃ uditaghorasasenamāraṃ, dānādidhammavidhinā jitavā munindo.
जय भीम. आपण आज नांदेड शहरातील तरोडा भागात असणाऱ्या ढवळे कॉर्नर अर्थात विजयनगर या भागामध्ये आलो आहोत. येथे मागील काही दिवसापासून 17 ऑक्टोबरपर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं ग्रंथवाचन चालू आहे. वर्षावास निमित्त होणाऱ्या या ग्रंथवाचनाबद्दल चर्चा करण्यासाठी, माहिती देण्यासाठी काही उपासक उपासिका आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
पुष्पा मिलिंद ढवळे. मी सिनियर कॉलेजला कैलासवासी वसंतराव काळे येथे सिनियर लेक्चरर म्हणून आहे. आमच्या वार्डात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन अश्विन पौर्णिमेपासून सुरू आहे. तथागत बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपल्या धम्माची स्थापना केली, ती समतेच्या आधारावर केली. हिंदू धर्मातील कर्मकांडाला वैतागून त्यांनी सन्मार्गाने आणि कुशल कर्म करण्यासाठी, माणसाला सद्धम्माने नेण्यासाठी त्यांनी ह्या धम्माची स्थापना केली. तथागतांचा धम्म आदी आणि मध्य आणि अंतिमतःही कल्याणकारी असाच आहे. ह्या धम्माची शिकवण विज्ञानावर आधारित असलेला हा धम्म, ह्या धम्माची शिकवण माणसाला मुक्तीपथावर तर नेणारी आहेच, त्याचप्रमाणे माणसाच्या तर्कशीलतेला वाव देणारी आहे. तथागतांनी त्यांच्या धम्मामध्ये कुठेही असं म्हटलं नाही की मीच सांगतो त्या वाटेने चाला. तथागत असं म्हणतात की मुक्तीपर्यंत जाण्याचा किंवा माणसाच्या विकासाचा मार्ग मला माहीत आहे. त्या मार्गाने जेव्हा आपण जाल तेव्हा आपली सर्वांची प्रगती ही नक्कीच होणार आहे. म्हणून तथागतांचा धम्म श्रवण करणं हे फार मोठं सदाचरणाने जाण्याचं काम आहे. आणि आमच्या वार्डामध्ये ह्या धम्मग्रंथाचं वाचन जेव्हापासून सुरू झालेलं आहे, आषाढ पौर्णिमेपासून, तेव्हापासून मोठ्या संख्येने महिला येथे जमतात आणि ह्या ग्रंथाचं दररोज आमच्याकडे वाचन होतं.
आणि नमो बुद्धाय, जय भीम. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. माझ्या प्रिय उपासक मैत्रिणींना सहकार्य केल्यामुळं वर्षवास ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
जय भीम. मी यशवंत कचरू डगे, राहणार विजयनगर अर्थात ढवळे कॉर्नर. येथे आम्ही 3 महिन्यापासून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करत आहोत. खरोखरच इथली उपासिका यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत आणि असाच कार्यक्रम आपल्या नांदेडमध्ये सगळ्या वार्डात व्हावा हीच सदिच्छा करून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की असंच तुम्ही कार्यक्रम ठेवत राहा आणि करत राहा. जय भीम, नमो बुद्धाय.
आज या ठिकाणी आपल्या ग्रंथ वाचन कार्यक्रमास जी टीम आलेली आहे त्यांचं मी या संयोजकांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना मी धन्यवाद देतो. या परिसरामध्ये मीनाताई कृष्णाजी ढवळे यांच्या पुढाकाराने आणि महिलांच्या प्रोत्साहनाने हा ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम गेल्या 3 महिन्यापासून सुरू झालेला आहे. तर हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्वक या ठिकाणी चालत आहे असं आम्ही पाहत आहोत आणि आपल्याही हे लक्षात आलेलं आहे. तथागत भगवान बुद्धाचा धम्म हा सर्व जगभर आहे. तो भारतामध्ये राजा अशोक यांनी 84,000 बुद्ध विहार निर्माण करून देशात, परदेशात, संपूर्ण जगात प्रसारित केला होता. परंतु गेल्या काही दिवसापासून म्हणजे काही शतकापासून वैदिक धर्माच्या लोकांनी त्यावर अतिक्रमण केलं. 84,000 बुद्धविहार नाहीशी अवस्थेमध्ये झालेली आहेत. आज शोध घेणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. असो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं आम्हाला धम्म कळाला आहे. आम्ही पुन्हा बुद्ध धम्मामध्ये प्रवेशित झालेले आहोत आणि गेल्या 3 महिन्यापासून आपण ग्रंथ वाचनाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण याचा लाभ घेत आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आमचे मित्र BK Kadam तसंच यशवंत ढगे साहेब, या ठिकाणी वाचन करणारी पुष्पाताई ढवळे आणि आपण सर्वजण नेहमीच येत आलेला आहात आणि या ग्रंथ वाचनामध्ये सहभागी झालेला आहात. तर यामुळं निश्चितच वैचारिक क्रांती होईल आणि आपण सर्वजण बुद्ध धम्माच्या मार्गाने आचरण करण्यास सहभागी होणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी मत व्यक्त करतो आणि आपण मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली. मी माजी उपशिक्षणाधिकारी सेवानिवृत्त NP सूर्य आपल्यासमोर एवढं निवेदन करून आपणास धन्यवाद देतो आणि मला संधी दिल्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो.
मी चंद्रकांत शंकरराव ढगे, राहणार तथागत नगर, नांदेड. मी आज या ठिकाणी माझे बंधू यशवंत ढगे यांनी बोलवल्यामुळे मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आयुष्यमती ढवळेताई यांनी विजयनगरमध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचन सुरू केल्यामुळे ही एक निश्चितच आनंदाची गोष्ट आहे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांच्या धम्माची प्रसार करण्याची आणि इतरांना सांगण्याची जी शिकवण आहे ती त्या चालवत आहे. मी या ठिकाणी आल्यानंतर खूपच आनंदी आहे, कारण भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये नीती, नियम आणि सदाचार आहे.
जय भीम. माझं नाव सुनीता अविनाश गोदने, विजयनगर. ढवळेताईला सगळ्यांना आम्ही प्रोत्साहन दिला की तुम्ही ग्रंथ वाचन चालू करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. ग्रंथ चालू झालं, सगळं व्यवस्थित सगळं समजतं आलं. ढवळेताईने खूप छान कार्यक्रम ठेवला आमच्या नगरामध्ये, विजयनगरामध्ये, आणि सगळ्यांनी सहमती दिली त्यांना. सगळं समाप्तीपर्यंत आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहणारच. जय भीम.
त्याला प्रल्हादराव हिंगोले. मीनाताईनं आता 8 दिवसाने 3 महिने होतात. आम्ही दररोज येतो, दररोज मीनाताई काय ना काहीतरी करतात, दररोज येतो, दररोज जातो आणि 8 दिवसाला हा ते संपणार, समाप्त होणार 8 दिवसाला दसऱ्याच्या निमित्ताने. अशी पुढच्या वर्षी बी मीनाताईनं ग्रंथ लावायला सुरुवात करावं एवढी आमची विनंती आहे. जय भीम.
चालू कर का? लाभला धर्म बुद्धाचा भीमा तुझ्याच कृपेने, शांत झाला देह माझा तुझ्याच सावलीने. सर्वच मिळून या, आहो सर्वच मिळून या, तिरिशरण गाऊया, जाऊया पाहूया फुलचरणी वाहूया, जाऊया पाहूया फुलचरणी वाहूया. येथे नका मान पान, सोडा सारा अभिमान, धर्म बुद्धाचा हा महान, दिला भीमाने हा दान. समतेचा ममतेचा बंधुत्व मानवतेचा, समतेचा ममतेचा बंधुत्व मानवतेचा, मतभेद सोडून या संघटित राहूया, जाऊया पाहूया फुलचरणी वाहूया, जाऊया पाहूया फुलचरणी वाहूया.
इथं मीनाताई कृष्णाजी ढवळे यांनी आम्हाला खूपच सेवा उपलब्ध करून दिली महिलांना, त्यामुळे आमच्या ज्ञानात भर होते. आणि आता गीताकडे. अमृतवाणी ही बुधाची ऐक देऊनी ध्यान, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण. अमृतवाणी ही बुधाची ऐक देऊनी ध्यान, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण.
पलाविला झिजली तुझी प्रजा, 9 कोटीचा दीप लाविला झिजली तुझी प्रजा रे भीमराजा, माझी तुला रे मानवंदना भीमराजा, माझी तुला रे मानवंदना.
तूच शान तूच जान आमची, तू अभिमान हे भीमा, तूच आई तूच बाप आमचा, तूच हा प्राण हे भीमा. तूच दाविले रे स्वप्न या जीवा, तूच तारिले रे या दिना भीमा, तूच दाविले रे स्वप्न या जीवा, तूच तारिले रे या दिना भीमा. वंदना ही भीमा या लेकराची तुला ही.